हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी रात्री व्लॉग चालू केला आहे. सकाळी थोडंसं देवपूजा वगैरे झाल्यावर छोटीशी क्लिप घेतली होती आणि मग संध्याकाळी कामावरून आल्यानंतर मी व्हिडिओ चालू केला आहे. अजून स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाकाची तयारी नाही आहे. कारण काय आहे, आज सॅटरडे आहे, तर मी म्हटलं होतं की माझ्या वडिलांचा आज म्हाळ आहे. म्हाळ म्हणजेच की पित्र जेवू घालणं, आमच्या इकडं म्हाळ बोलतात त्याला. आणि त्यासाठी आईनी बोलवलं होतं. पण माझं आज सकाळी अचानक काय झालं, मी कालच म्हटलं होतं की आम्ही सगळे ओके आहोत आणि सगळ्यांची तब्येत छान झाली आता. तर सकाळी आज काय झालं, अचानक माझ्या पाठी म्हणजे काय म्हणतात हे मान आहे ना लचकली आणि पाठीत आणि असं मानेत कळा यायला लागल्या दिवसभर. आणि त्याच्यामुळं का काय मला माहीत नाही, पण चक्कर पण यायला लागले मला. एवढे यायला लागले की जरा जरी हललं की हे सगळं फिरतंय का असं वाटायला लागलं मला, एवढे चक्कर यायला लागले. त्याच्यामुळं मग कामावरून मी दुपारी घरी आले, दवाखान्यात जाऊन आले, गोळ्या खाऊन आराम केले आणि तरी थोडं किंचित थोडासा फरक जाणवतोय, एवढा नाही आहे. तर हे सारखं सारखं घरामध्ये जर असा कोणी आजारी पडत असेल, कोणी असो, मी असो, कोणी असो, तर मन थोडंसं उदास होतं. तुमचंही म्हणजे नक्कीच सांगा की सारखंच जर घरामध्ये दवाखान्याला पैसे घालण्याची वेळ येत असेल तर म्हणजे कुणाला उदास नाही वाटणार. तर माझंही मन आज जास्तच नाराज झालं, कारण दोन तीन महिने झालं सतत कोण ना कोण घरामध्ये आजारी पडणं हे असं चालूच आहे. आत्ता तरी गणपतीमध्ये आम्ही आजारी होतो आणि आज अचानक हे असं मान लचकली आणि कशामुळं माहीत नाही, पण असं सतत मला चक्कर यायला लागले आणि जरा जरी हल्लं की असं वाटायचं सगळं गोल गोल फिरतंय, असं व्हायला लागलं. तर असो, चला आता बघूया, एक दोन तीन तरी डोस घेतल्यावर घेतल्याशिवाय कळणार नाही की म्हणजे काय किती फरक आहे.
सकाळपेक्षा तरी किंचित नॉर्मल असं मला जरा कमी वाटतंय. तर चला आज काही जास्त स्वयंपाक करायचं नाही आहे मला, कारण आईने डब्बा पाठवलाय. मी जाणार होते तिकडं, आज वडिलांचं म्हाळ होतं तर जायचं होतं, पण हे असं झाल्यामुळं मग मी गेले नाही. आणि पाऊस पण यायला लागलाय संध्याकाळपासून जास्तच, त्यामुळे. आणि घरामध्ये काय तरी प्रॉब्लेम झालाय की बेलचं बटन मारलं ना की एक स्विच आहे ना ट्रीप व्हायला लागलाय. तर आता पाऊस यायला लागलाय, त्यामुळे मी आता सकाळीच वायरमनला वगैरे बोलवेन, कारण एकदा ट्रिप झाल्यानंतर आम्ही ते स्विच चालू केलं होतं, पण परत मी मगाशी आले बेल मारली तर ते परत ट्रिप झालंय ते स्विच. तर बघूया आता सकाळी वायरमॅनला वगैरे बोलवावं लागेल, कारण आता पाऊस चालू आहे तर आपण पण ते स्विचला सारखं हात लावणं मला पण भीती वाटते. तर आज म्हाळ असल्यामुळे आईने बघा पुरणपोळी, गव्हाची खीर, अख्ख्या गव्हाची खीर असते ना जोड गव्हाची, तर ती खीर बनवली आहे. परत बेसनच्या थापी वड्या, गवारीची भाजी, भेंडी, ती येळवणाची आमटी, भात, अशा बऱ्याच गोष्टी केल्या आहेत. तर आमच्या इकडे म्हाळ असलं ना की गव्हाची खीर, पुरणपोळ्या ह्या गोष्टी करतात. पण आमच्या म्हणजे इथे पुण्यामध्ये आहे ना म्हाळ असलं ना की म्हणजे पित्र जेवू घालणं हे असलं ना की इकडे आमच्या इकडे तांदळाची खीर, आळूवड्या, मेथीची भाजी, कारल्याची भाजी, भेंडी, गवार, भजी, पापड आणि वरण भात असे हे म्हणजे हे वेगळे प्रकार आहेत. आणि आमच्या इकडे गव्हाची खीर, पुरणपोळी हे असं बनवलं जातं. तर आईने ते सगळं डब्बा भरून पाठवलंय, तर त्यामुळे बऱ्यापैकी स्वयंपाक आहे. आता फक्त थोडासा भात करायचा आहे, जास्त नाही. आणि चला मी पण कुकर लावून घेते आणि मग भेटते. चला कुकर वगैरे लावून झालाय आणि कामं पण मी बऱ्या म्हणजे आवरून घेतलेले आहेत, जी काही भांडे वगैरे होते. आणि मी म्हटलं ना की हे बघा इथे ना एक स्विच आहे बघा, तो खाली पडलाय म्हणजे ट्रीप झालाय, तर हा सारखाच असा खाली पडायला लागलाय. तर बघूया उद्या वायरमॅनला बोलवायचं आहे. चला मी म्हटलं होतं की मी आईकडे गेले नाही ना, आज म्हाळ होतं त्यासाठी, तर म्हटलं आता जाते, जवळ आहे ना, तर म्हटलं जाऊन पाया पडून येते. तर कुकर पण लावलाय मी आणि आल्यावरती जेवण करतो आणि जाऊन येते, पाया पडून येते जाऊन. कुणाल चल चला मी जाऊन येते आणि तुम्हाला पण दाखवते माझे वडील कसे होते, तुम्हाला पण दाखवते. एवढा वेळ लागतो का तुला? तर आलोय आईच्या घरी, काय करतोय बघूया. रुद्र रुद्र लई हे झालं आता, आगाव झालाय, बोलतोय लई. रुद्र आज रुद्राच्या घरी परत आलोय आम्ही.
असं कर, तू पण कर, जय करा असं जय. हे कोण आहे रुद्र? हे कोण आहे? बाबा.
बाबा.
हा बाबा आहेत, बाबा. तर बघा हे माझे वडील आहेत आणि हे आम्ही खूप लहान होतो, म्हणजे मी सहावीला होते आणि विचार करा माझे भाऊ बहीण माझ्यापेक्षा लहान होते, म्हणजे आम्ही किती लहान होतो त्यावेळेस आमचे वडील वारलेले आहेत. तेव्हापासून आमच्या याने आम्हाला खूप कष्ट करून आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करून आम्हाला मोठं केलं आहे. तर दोन हजार तीनमध्ये ते वारले होते, मी सहावीला होते, मला बऱ्यापैकी कळत होतं, पण भावाला पण थोडंसं कळत होतं, पण बहिणीला अजिबातच कळत नव्हतं, खूप लहान होती ती त्यावेळेस ते वारले होते. आणि त्यांना जाऊन मला वाटतं आता बरेच पंचवीस सव्वीस वर्ष झाले असतील. रुद्र कोण आहे ते? कोण आहे ते?
बाबा.
हा एकदा सांगितलं की लक्षात ठेवला बघ. झालं, चला या इकडे या. मस्ती रुद्राची लई मस्ती असती चालू आहे का नाही? कुणाल काय करेल ते रुद्र करत असते, उड्या मारत असते. इकडे बघ रुद्र, इकडे. मी कोण आहे?
आत्ती.
आत्ती. आणि हे बघ इकडे, हे हे कोण आहे?
कुणाल.
हे बघ हे बघ हे हे कोण आहे?
कुल दादा.
दादा.
हा.
आणि हे बघ ही कोण आहे? बघ ही ही कोण आहे सांग?
कुणाल दादा बोललाय. मम्मी.
मम्मी. कुणाची आहे मम्मी? <laughs> चला आम्ही जाऊ का रुद्र?
ते कुठे?
आम्ही जाऊ का?
नाही.
नाही राहू का रुद्राच्या घरी? राहू का रुद्राच्या घरी राहू?
कुठे? हा. हा.
चलो बाय बाय.
कुठे? असे असे.
हा चला, क्यूब सॉल्व करायला लागलास तू. करतो का रुद्र? तुला येतंय?
नाही.
नाही येत?
नाही ते.
नाही येत. तुला दादा शिकवतोय की. कोणता कलर करायला लागला मग आता?
अख्खं क्यूब.
अख्खं नको करू, कारण उशीर होईल घरी जायला. रुद्र तुझं नाव सांग, तुझं नाव सांग.
दादा.
दादा. कुणालला पूर्ण क्यूब सॉल्व करायचं आहे, त्यामुळं त्याचं चाललंय करायचं. आता व्हाईट पूर्ण करून झालंय त्याचं, आता ब्ल्यू करायला लागलाय.
Orange color.
क्यूब सॉल्व करायला पण येणं खूप अवघड आहे, कुणालला जमतंय पण ते. झालं का? हां पूर्ण एक एक बाजू दाखव.
दाखव एक एक बाजू सगळे. पूर्ण सॉल्व करून झालं ना? किती एक दोन एक मिनिटात एक मिनिटात झाला असेल. हां, पूर्ण सॉल्व करून झालंय.
The color Orange color.
वा, व्हेरी good. चला रुद्र, आम्ही जातो आता.
नाही.
जात. आम्ही गेल्यावर थोड्या वेळाने आई आली. ती संध्याकाळी एका ठिकाणी कामावर जाते. तिचं असं म्हणणं आहे की जेवढं आपल्याला काम होतं तेवढं आपण करत राहावं, तर ती करत असते. तिला आम्ही म्हणतो की नको आता बास कर. चला तर आईकडे गेलो होतो, तिथं सगळे जेव म्हणत होते, पण दुपारी त्यांनी डब्बा पाठवल्यामुळे भरपूर असं जेवण शिल्लक होतं घरी. आणि घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि सगळं आवरून झालं. आता म्हटलं व्हिडिओचा एंड करूया. आणि कसं आहे, ज्या त्या वेळेला ज्या त्याच गोष्टी आपण सांगतो. म्हणजे आज मी माझ्या वडिलांबद्दल थोडंफार सांगितलं. आणि चला तर म्हटलं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणाची ना कोणाची कमी असते, तसं मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या वडिलांची खूप जास्त कमी जाणवते. कारण प्रत्येक वेळेस मी बघते ना की बरेच जण म्हणजे असं म्हणतात ना, मुलीचं नातं वडिलांसोबत जास्त घट्ट असतं आणि मुलाचं आईसोबत. तसं माझे वडील आम्ही दोघी बहिणींना खूप जास्त लाड करायचे, म्हणजे मुलीला. ते म्हणायचे नेहमी नेहमी असं म्हणायचे की बेटी पराया धन होती है, असं ते म्हणायचे. मला अजून पण आठवते. आणि त्यांच्याकडे सायकल होती, खूप गरिबी होती आधी. आणि मग ते सायकल होती त्यांच्याकडे, तर सायकलवर मला ते मागे मस्त उभं राहून मला फिरवायचे किंवा मला जे कपडे आवडतात तेच ते घ्यायचे मला. आणि म्हणजे असं नाही आहे की माझ्याकडं म्हणजे महाग आहे किंवा स्वस्त आहे असं काही बघत नव्हते ते, जे मला आवडेल तेच ते घ्यायचे. तर ते ते मुलींना खूप जास्त लाड करायचे. ते म्हणायचे मुलगा काय आयुष्यभर आपल्यासोबतच असतो, मुली म्हणजे परत मोठ्या झाल्यावर दुसऱ्या घरी जातात, असं ते खूप लाड करायचे मुलींना. आणि मला खूप लाड करायचे. माझी बहीण खूप लहान होती, पण मी थोडीशी <clears throat> कळती हो झाले होते, म्हणजे सहावीला पाचवी सहावीला होते, सहावीला होते मी त्यावेळेस ते वारले होते. आणि चला अशाच थोड्याशा काही गोष्टी मी जुन्या आठवणी सांगितलेल्या आहेत. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब पण करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर भेटूया, बाय बाय.